नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुभाष गडाख. तर आज आपण हिवरगाव पावसे येथील अ, अनिल दगडू पावसे यांच्या शेतावरती आलेलो आहे. ही जी बाग आहे ही सहाशे झाडांची बाग आहे. गेल्या तीन वर्षापासून या बागेवरती तेले आहे, प्रत्येक झाडावर तेले आहे, प्रत्येक खोडावरती तेले आहे, तरी देखील बाग बाग आज सक्सेसफुल आहे. आज या बागेचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे आणि रेट एकशे चाळीस रुपये लागलेला आहे. तर अ, या प्लॉटला आठ जानेवारीचं पाणी आहे आणि आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. तर बघू शकता या वर्षाचं वातावरण खूप खराब होतं, तरी देखील बाग आज हार्वेस्टिंगला आलेली आहे. भरपूर बागा अशा आहेत की त्या डॅमेज झालेल्या आहेत. तर ह्या बागा डॅमेज होण्याचं कारण काय झालंय की नैसर्गिक वातावरण बदललेलं आहे, परंतु या बदलत्या वातावरणात देखील या शेतकऱ्यांनी बाग सक्सेस केलेली आहे. तर ती सक्सेस कशा पद्धतीने केली आहे, तर त्यांनी त्या पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलेलं आहे. नायट्रोजन जो वाढतोय त्याला कशा पद्धतीने पचवलं गेलं पाहिजे का, तर तेल्या जो वाढतोय तर हा नायट्रोजनच्या एक्सेसपणामुळेच वाढला जातो, किंवा चुकीच्या फवारण्या, चुकी फवारणीतलं अंतर कमी घेणं. तर आम्ही या बागेला दहा दिवसाच्या आत एकही फवारणी घेतलेली नाही. बागेचा खर्च देखील मापातच ठेवलेला आहे. पण दहा दिवसाच्या फवारणीचं कारण एकच झालेलं आहे की तुम्ही जेवढं कमी दिवसाच्या अंतराने स्प्रे कराल तेवढा तुमचा तेल्या हा जागृत होईल. का तर तेल्याचा जीवाणू हा पाण्याच्या थेंबाबरोबर जागा होणारा जीवाणू आहे. तर अननेसेसरी फवारण्या टाळा. जेवढं तुम्हाला फवारणीतलं अंतर वाढवता येईल तेवढं करा, पण असंही नाही की पंधरा दिवसांनी फवारणी करा, एक दहा दिवसांनी, जर फारच क्रिटिकल कंडिशन झाली तर आठ दिवसांनी फवारणी करा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही फवारणीतलं अंतर कमी करू नका. जेवढं तुम्ही फवारणीतलं अंतर कमी कराल तेवढं तुम्ही प्रॉब्लेमला सामोरे जाल. तर बघू शकता आज मी तिला या प्लॉटची साईज, कलर एकदम छान झालेला आहे. बघा, दाखवा त्यांना की कोणाला खरं पटणार नाही की बागेवर तेले आहे आणि माल हार्वेस्टिंग होतोय. आजही तेले ऍक्टिव्ह आहे बागेमध्ये, नाही असं नाही, प्रत्येक खोडावर तेले आहे. हे बघा इथं दाखवा त्यांना, प्रत्येक खोडावर तेल्या बसलेला आहे, पूर्ण खोडावर तेले आहे, तरी देखील बाग सक्सेस मिळतोय. तर याला एकच कारण आहे की तुम्ही ज्या वेळेला चांगली प्रॅक्टिस करता, कुठलाही पीजीआर वापरताना विचार करून वापरा की तो पीजीआर आपल्याला त्रासदायक आहे का. त्रासदायक असेल तर वापरू नका, कारण बऱ्याचशा कंपन्यांमध्ये पीजीआर आहेत आणि हे पीजीआर वापरल्यामुळे शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान होतं. तर अशा पीजीआर पासून सावध राहा आणि आपल्या बागेचं रक्षण करा. धन्यवाद. हे जे डाळिंब आहे हे शंभर टक्के तेलाच्या बागेतील डाळिंब आहे. गेल्या तीन वर्षापासून या बागेत सातत्यपूर्व उत्पादन निघत आहे. बघू शकता, तेले आला याच्यामुळं बागा काढून टाकू नका. बघू शकता माल, माल कसा आहे होता
एक नंबर
साईज
साईज आहे, पाचशे साडेपाचशे.
आता फळावरती तुम्हाला कुठं तेल्या दिसतोय का?
नाही कुठं नाही दिसत नाही.
नाही ना, बघू शकता.
रिजेक्शनचं प्रमाण कमी.
रिजेक्शन किती आहे?
ते काय पाच एक टक्के असेल.